<laughs> नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो होतो कोशद्वार शाळेमध्ये. तुम्हाला माहितीच असेल, हे आपला मित्र आहे शिवम मस्के. मी तर पाचवी ते दहावी शिकलो होतो. मला शाळा सोडून दोन तीन वर्ष व्हायले. मला या शाळेची आठवण आली, खूप वर्ष झाले शाळेमध्ये आलो नाही. तशी तुम्हाला पण ही शाळेची खूप आठवण येत असेल, तुम्हाला पण बघू वाटत असेल, म्हणून आज तुम्हाला शाळेचा पुन्हा टूर करून देणार आहोत आपण. तर चला बघूया आपले जुने क्षण कसे होते काय नाही, ते सुखाचे दिवस, आनंदाचे दिवस. आमच्या समोर जोशी सर हे प्रिन्सिपल होते. इथं माईकवर प्रार्थना होत होती, सगळे सत्कार वगैरे इथंच होत होते. नवीन बसवलं, आमच्या वेळेस नव्हते. I love K D school.
नाही, आता आता दोन वर्ष झाले.
हे नवीन बसवलंय. आम्ही असं ना केलं नाही काही, आता केलंय सगळं. सगळ्यात पहिले वर्ग हे होता. लॉकआउट ते शाळा बंद झाली, साडेपाच वाजून गेले. बघू शकता, जे कोणी बाहेर गावी असेल त्याला आठवण येत असेल शाळेचे ते दिवस. आहे ती घसरगुंडी ज्याच्यावर मी खूप जोशात निसटलो होतो. पाय घसरून माझ्या डोळ्याला लागलं होतं. भवाईवर जे निशाण आहे ते याच घसरगुंडीमुळे आला होता. पहिल्यांदा जे मी आलो होतो, मी बसायचो सगळ्यात मागच्या बेंचवर त्या. आणि वर्गाची हालत जशी आहे तशी आहे, फक्त हे वर ग्रीन नव्हतं लावलेलं, आता लावलेलं आहे. तेवढं अपडेट नाही दिसते, पण छान दिसते शाळा. पहिले फक्त कलरिंग बाकी वाटते, तशीच्या तशीच आहे ना.
कलरिंग केली आता मागच्या वर्षीच.
होते मागे बसून शिकायचो, अभ्यासात मन लागत नव्हतं. गाड्याचा आवाज यायचा, हा हा पी पी पी. <laughs> खूप छान वाटते शाळेला बघून जुन- जुने दिवस आठवले.
ठीक आहे.
गेले ते सुखाच्या दिवसात. जेव्हा शाळेत होतो तेव्हा जायचं, केव्हा कॉलेजला जातो, केव्हा शाळा सोडतो. आणि आता शाळा सोडली तर आठवण येते शाळेचे, तेच दिवस खूप चांगले होते म्हणून, आहे ना.
कधी जाऊ वाटतं असं काही? हो, कधी जाऊ वाटतं असं?
<laughs> पहिले आता केव्हा क- शाळा सोडतो की आता वाटते वापिस शाळेत जा म्हणून. आता फोटो लावले वाटते, पहिले फोटो नव्हते.
नाही, आता इन्स्पायर होऊन शिकले पाहिजे ना सगळे मुलं येऊन.
असं आहे का? बरं, तुला सोबत घेऊन आलो, तुला माहित आहे सध्याची इन्फॉर्मेशन.
हे ते स्टाफ रूम, मॅमच्या स्टाफ रूम मधून पाणी भरून आणायचं.
शाळेत
म्हणजे राज्यांच्या एक नाही सांगा म्हणे राजधानी.
तुम्हाला आली नसेल.
सांगितली हे बोर्ड पाहून.
<laughs> शाळेला पाहून खूपच छान वाटते, खूप जुने दिवस आठवले.
नीट एक्झाम द्यायची आहे.
इथं लायब्ररी वगैरे होणार आहे म्हणते मित्रांनो, खूप चांगल्या प्रकारे. बघू कशी होते. पिंपळाची शाळा हे होय, पिंपळाचं झाड, जिथं आम्ही तिकडं जायचो हॉस्टेलमध्ये आणि खिचडी आणायचो आणि इथं पिंपळा झाडाखाली येऊन बसायचो खायला.
ठीक आहे.
इथं खूप छान खिचडी राहायची तिथली. आता जाऊ देतात की नाही हॉस्टेलमध्ये?
जाऊ दे, आज जाऊ दे.
एवढी छान खिचडी राहायची की त्या खिचडीला काही शब्दच नाही. सगळं मटेरियल घ चिकट तिकट, हॉस्टेलमधून कवा वरण यायचं काय यायचं, खूप खास खिचडी यायची.
पण आत्ताचे विद्या आत्ताचे विद्यार्थी कसं असं करतात बोर्ड.
मागची शाळा जिथं आम्ही खूप धिंगाणे करायचो, कारण की मास्तर लोकांचं एवढ्या मागे लक्ष जास्त जात नव्हतं, तर आम्ही तर खूप धिंगाणे करायचो.
पण आता कॅमेरा लावलेत ना, कॅमेरा लावले.
आता लावले कॅमेरे, पण पहिले कॅमेरे वगैरे जास्त नसल्या कारण आम्ही एवढे धिंगाणे करायचो. ही आमचा काय म्हणतात त्याला, खुफिया खाना होता, तिथं आम्ही धिंगाणे करायचो भरपूर.
खूप या ना सर तिथे पूर्ण झोपून जायचं.
तिथं कोणी येत नव्हतं म्हणून फुल धिंगाणे करायचो. धिंगा मस्ती चालू राहायची, मार बी खायचो. ची गल्ली त्या साईडने निघते. ही आहे लायब्ररी, ग्रंथालय म्हणतो आपण ज्याला. आणि इथं लोक येऊन प्रेड ऑफ मारत होते, आम्ही मारायचो. तुम्हीच काय माहीत नाही, हुशार असेल तर मारत नसतात. आणि इथं पोरं पोरी बसत होते. ती गोष्ट आलं काय ती सांगत नाही तुम्हाला, शाळेचं नाव खराब व्हायचं. एक्झाममध्ये वर राहायचा पहिले, आणि दहावीमध्ये दहावीमध्ये बी वर येत होता वर्ग.
आणि दहावीला पण वरच.
वगैरे यायला उशीर झाला की लेकरं इथे येऊन बसत होते, कारण की सर क कवा कवा ऑफ राहायचे तर कवा सुट्टीवर राहायचे आणि इकडून पळून पण जात होते. त्या गच्चीवर लोकेश शाळा आहे बाजूला, माहीतच असेल तुम्हाला. त्या वरचा वर्ग मस्त, वरचे वर्ग वर्ग चांगले रे, जास्त हे नाही आहे खराब, तरी पण थोडे बेंच डेस्क झालेत. ऑल टीचर्स इथं आम्ही लई सतवायचो सर लोकांना. बेंचमध्ये एक पुस्तक भेटलेलं आहे, कोणाचं आहे की हे वाटते बाई बुक आहे.
कसं
जाऊ दे, कोणाच्या वस्तूला छेडून नाही, वापस ठेवून टाकू आपण. मध्ये काय आठवण नसेल की डायरेक्ट आम्ही हीच डायग्राम टाकत होतो लिहून, मार्क भेटायचे नाही माहिती. गए वो पुराने दिन. त्याच्या लेकरांना शिकायची जिद्द होती. आजकाल काय छपरीपणा करायला नुसतं टिकटॉकवर ह्याच्या तुझ्या. तुम्ही आम्हाला छपरी म्हणता रे बाबा, आमचा कंटेंट चांगला आहे बरं. आम्ही ते केसाला सोनेरी कलर गिलर लावत नाही.
हे आमचा वर्ग आहे.
काय म्हणा, आम्ही ज्या काळात जी धिंगाणे केलेले आहे आता ते लेकरं करतच नसतील. शाळेत यायचं, खिचडी खायचं आणि जायचं, फक्त आमचं काम एवढंच होतं.
क्रिएटिव्ह माइंड.
अभ्यासात तर थोडं काही लक्ष देत नव्हतो आम्ही, धिंगाणे करायलाच मजा येत होती.
आताचे मुलं पिरियड ऑफ मारतात सगळे.
फुटबॉल इथं पहिले प्रार्थना होत होती आणि कोणता गुरुवार की शनिवार पीटी व्हायची ना, आणि दर शनी शुक्रवारी इथं पीटी होत होती.
शाळा सुटली जत्रा होतो. शुक्रवार शुक्रवार
एक पिरियड ऑफ राहायचा आणि इथं पीटी होत होती. खूप छान होतं. हे तुम्ही बघत असेल यांना, यांचं वय होऊन गेला आता, बघू शकता. बघा आपले सबस्क्रायबर भेटले आपल्याला. त्यांचा आहे बा आता ज्यांनी शाळा
जत्रा लावला एक नाही एक नाही शाळेला पहिले.
हम्म, याने ना. आणि हे पायऱ्या पहिले चालू होते, आता हानिकारक असल्यामुळे बंद केलेला आहे. स्लॅब थोडा ढिला झाला म्हणते. पहिले तिथं आम्ही लाईनीत उभं नाही राहायचो तर राठोड सर सगळे आपले strict sir, Rathod sir, Muradi sir, Jadhav sir, सगळ्या स्ट्रिक्ट मुलं.
आणि Jadhav sir, Jadhav sir.
तर राठोड सर त्यांचे डोळे बघले की सगळे लेकरं तर भीत होते त्यांच्या.
आणि शिस्तीचं पालन करणार आणि शिस्तीचं पालन करायचे कोण? पाटील सर.
हा, पाटील सरला चांदी सोनं अंगावर जमत नव्हतं, केस खराब जमत नव्हते, तरी शिवा खात होते सगळे लेकरं.
नाही नाही.
मी एकदा मार खाल्ला होता फक्त राठोड सरचा, लाईनीत उभा नव्हतं म्हणून. आता पण लेकरं भीत असेल खूप राठोड सरला.
आता आता हो, आता पण भेटत राठोड सरांना.
<laughs> इथं लॅब्स राहत होते, केमिस्ट्री लॅब, फिजिक्स लॅब वगैरे. आता तोडून टाकले, नवीन काय करतील शायद.
सोडून टाकले आता.
शाळेला पाहून तुमचा एखादा आनंदाचा क्षण तुम्हाला आठवत होते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ब्लॉग आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा.
आपका थोडं.